सांगलीत मैत्रीपूर्ण लढत, बंडखोरी की उद्धव सेनेला साथ, काँग्रेसची आज बैठक. संपूर्ण राज्यभर गाजत असलेल्या SANGLI लोकसभेच्या जागेचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत आणि उमेदवारीसाठी इच्छुक असलेले विशाल पाटील यांच्याकडून सोमवारी लोकसभा निवडणुकीबाबत भूमिका जाहीर केली जाणार आहे. ती नेमकी भूमिका काय, मैत्रीपूर्ण लढत, बंडखोरी की उद्धव सेनेला साथ, यावर तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. SANGLI ची उमेदवारी उद्धव सेनेने परस्पर जाहीर करून प्रचाराला सुरुवात केली तरी काँग्रेसने अद्याप या जागेवर दावा सोडलेला नाही. काँग्रेसच्या राज्याच्या तसेच दिल्लीतील नेत्यांमध्ये या जागेवरून बरीच चर्चा झाली. जागेचा तिढा सोडवण्यात कोणालाही यश आलेलं नाही. निवडणूक जवळ येत असल्याने हा वाद मिटावा म्हणून महाविकास आघाडीतील नेत्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यातच आता काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांकडून सोमवारी लोकसभा निवडणुकीबाबत भूमिका जाहीर केली जाणार आहे. जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे लक्ष या भूमिकेकडे लागलेले आहे. काँग्रेस मैत्रीपूर्ण लढत जाहीर करण्याची शक्यता अनेक दिवसांपासून वर्तवली जात आहे. मैत्रीपूर्ण लढतीचा मुद्दा उद्धव सेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी खोडून काढलेला आहे. अशा प्रकारे राज्यभर मैत्रीपूर्ण लढती होतील असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे लढतीचे परिणाम राज्यातील अनेक अन्य मतदारसंघांवरही होतील असा अंदाज मांडला जात आहे. उद्धव सेनेचा उमेदवार बदलून काँग्रेसचा उमेदवार दिला तर त्याचे महाविकास आघाडी अंतर्गत काय परिणाम होतील असाही अंदाज व्यक्त होतोय. उद्धव सेना अशी नामुष्की नको म्हणून त्यांच्या निर्णयावर ठाम आहे असा तर्क लावला जातोय. Bureau report, SBN Marathi, Sangli.